नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चारही बाजूंनी घेरून दहशतवादी हल्ले उद्ध्वस्त करत सिंधूजलकरार देखील रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. केंद्रीय मंत्री मनोहर लाल खट्टर यांनी मोठी घोषणा करत म्हटलंय, पाकिस्तानात सिंधू नदीचे जाणारे पाणी आता दिल्ली, हरियाणा आणि राजस्थानकडे वळवले जाणार असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. आता पुढच्या 1.5 वर्षात हे पाणी दिल्ली, हरियाणा आणि राजस्थानकडे वळवले जाणार आहे. निवडणूक आयोगाने निवडणूक व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी देशातील 474 नोंदणीकृत अमान्यप्राप्त राजकीय पक्षांना यादीतून काढून टाकले आहे. यात महाराष्ट्रातील 44 पक्षांचा समावेश आहे. त्याचबरोबर आणखी 359 पक्षांविरुद्धही यादीतून काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सलग 6 वर्षे कोणत्याही निवडणुकीत भाग न घेतलेल्या पक्षांना यादीतून काढून टाकण्यात आले आहे. त्यामुळे या पक्षांना मोठा धक्का बसलाय. केंद्रीय निवडणूक आयोगाने संबंधित राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना या पक्षांना नोटीस बजावण्याचे निर्देश दिले आहेत. मुंबईच्या आझाद मैदानात होणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याची जबाबदारी मुंबईच्या पदाधिकाऱ्यांवर देण्यात आली आहे. यंदाच्या दसरा मेळाव्यासंदर्भात मुंबईचे आमदार आणि नवनिर्वाचित विभाग प्रमुख यांच्यावर विशेष जबाबदारी असणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने दसरा मेळाव्याला शिंदेच्या शिवसेनेकडून रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून शक्ती प्रदर्शन करण्याचा या बैठकीत निश्चय करण्यात आला आहे. त्यामुळे एकीकडे ठाकरे बंधूंनी दसरा मेळाव्याची जय्यत तयारी केली असताना शिवसेना पक्षानेही आता कंबर कसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना मुंबईतील रस्त्यांची जुनी कामं पूर्ण होईपर्यंत नवीन रस्त्यांची कामं हाती घेऊ नयेत असे निर्देश दिले आहेत. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या मागणीनंतर विधानसभा अध्यक्षांनी हे आदेश मुंबई महापालिकेला दिले आहेत. यामुळे मुंबईतील रस्त्यांच्या कामांच्या नियोजनात बदल अपेक्षित आहे. बीड जिल्ह्याच्या परळी तालुक्यातील सहदेव सातभाई यांच्यावर झालेल्या खुनाचा प्रयत्न आणि लुटीच्या प्रकरणात बीड पोलिसांनी मोठी कारवाई करत वाल्मिक कराड समर्थक रघुनाथ फड गँगवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमांतर्गत कारवाई केली होती. या प्रकरणात एकूण 7 जणांना आरोपी करण्यात आले होते. मात्र आता या खटल्याला नवे वळण मिळाले असून अपर पोलीस महासंचालकांनी या टोळीतील 5 आरोपींवर मकोका रद्द केल्याची माहिती मिळत आहे. बोगस IAS अधिकारी पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर यांनी केलेल्या अपहरण प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी पहिली मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलीप खेडकरच्या रबाले पोलिसांनी आरोपी ड्रायव्हर प्रफुल्ल साळुंखे याला धुळे येथून अटक केली आहे. गेल्या 6 दिवसांपासून दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंखे फरार होते. दिलीप खेडकरला शोधण्यासाठी नवी मुंबई पोलिसांच्या 3 टीम रवाना झाल्या आहेत.
शेतकरी अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई यासह कृषी विभागातील योजनांचा लाभ घेण्यासाठी शासनाकडून शेतकऱ्यांना पीक पाहणी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आज ई पीक पाहणी करण्याचा शेवटचा दिवस होता. मात्र याचे सर्व्हर डाऊन असल्याने आणि तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्यासाठी मोठा अडथळा येत होता. त्यामुळे राज्य सरकारने ई पीक पाहण्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मणिपूर राज्यातील विष्णुपूर जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 2 जवान शहीद झाले आहेत, तर 3 जण जखमी झाले आहेत. ही घटना नांबोल सबल लेईकाई भागात घडली आहे. आसाम रायफल्सचे जवान इम्फाळहून विष्णुपूरला निघाले होते. पोलीस आणि स्थानिक लोकांच्या मदतीनं जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आशियाकप2025 स्पर्धेतील साखळी फेरीतील शेवटच्या सामन्यात भारत आणि ओमान हे संघ आमने सामने आले होते. या सामन्यात भारताचं पारडं जड होतं, पण ओमानने भारतीय संघाला विजयासाठी चांगलंच झुंजवलं. एकंदरीत भारताने ओमान विरुद्धचा सामना जिंकला असला तरी ओमानने क्रीडा रसिकांची मनं जिंकली आहेत. गेल्या काही दिवसांपासून दशावतारसिनेमा बॉक्स ऑफिस आणि चाहत्यांच्या मनावर राज्य करत आहे. दशावतार पाहण्यासाठी चित्रपटगृहात प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दशावतार सिनेमांच्या संपूर्ण टीमला विशेष आमंत्रण देत त्यांचं अभिनंदन केलं आहे. प्रमोद सावंत म्हणाले, दशावतार हा लोकप्रकार सिंधुदुर्ग, कारवार येथे मोठ्या प्रमाणात होतो, पण गोव्यात देखील हा लोकप्रकार तितकाच लोकप्रिय आहे. मला आनंद आहे या सिनेमाच्या निमित्ताने दशावतार ही कला जागतिक पातळीवर जात आहे. यावेळी दशावतार सिनेमाचं स्पेशल स्क्रीनिंगही करण्यात आलं. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.